Tanhaji the unsung warrior या चित्रपटानंतर ओम राऊतच्या आदिपुरुष या चित्रपटाची चर्चा चांगलीच रंगते. याला कारण म्हणजे बाहुबली प्रभास, सैफ अली खान, कृती सेनन अशी तगडी स्टारकास्ट आणि शिवाय थ्री डी मध्ये भव्य दिव्य सेट्स आणि ॲक्शन असलेला हा चित्रपट एक वेगळा अनुभव सिनेप्रेमींसाठी असणार आहे. ओम राऊतने सुरुवातीलाच सांगितलं होतं, एक सिनेमॅटिक वेगळी जर्नी या चित्रपटाच्या निमित्ताने प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. गेल्या दोन वर्षापासून या प्रोजेक्टवर काम सुरू होतं आणि ह्या वर्षी पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर हा चित्रपट रिलीज होणार होता. आता या चित्रपटाची नवीन रिलीज डेट जाहीर झाली असून बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी संक्रांतीच्या मुहूर्तावर हा चित्रपट तमिळ, तेलुगू, मल्याळम, हिंदी या भाषांमध्ये थ्री डीत रिलीज होणार आहे. बरं, या तारखेचं एक वेगळं कनेक्शन म्हणजे ओमचा पहिला हिंदी चित्रपट तान्हाजी हा सुद्धा संक्रांतीच्या मुहूर्तावर दहा जानेवारी रोजीच रिलीज झाला होता. त्यामुळे आता आदिपुरुष सुद्धा संक्रांतीच्या विकेंडलाच रिलीज होणार असल्यामुळे या चित्रपटाकडनं अपेक्षा वाढल्या आहेत. सो वेल, प्रभास आणि ओमची जोडी प्रेक्षकांना भुरळ घालते का? आदिपुरुषचे थ्री डी इफेक्ट प्रेक्षकांना भावतात का? हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर किती मोठी झेप घेतो हे बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे.